हा निसर्गाचा चमत्कार बोलतो आपण तो हा, यांना कावळ्याचा डोळा बोलतात. हा भाद्रपद महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असतात ह्या पठारावरती, ह्या भागावरती, या सड्यावरती. आता थोडीशी उरलेत ते तुम्हाला आम्ही दाखवतो. यांना कावळ्याचा डोळा बोलतात, काही लोक कावळी फुलं सुद्धा बोलतात. आणि ही खास गणपतीच्या मंडपीला बांधली जातात. फार महत्त्व असतं ह्याला, आयुर्वेदामध्ये सुद्धा ह्याचं फार महत्त्व आहे. ह्या फुलांना अतिशय सुंदर असतात ही फुलं, दिसायला फार छान असतात. रंग बघा कसा त्यांचा गडद अगदी निळा आहे, त्याच्यावरती हा बघा डोळा आहे, म्हणून ह्याला कावळ्याचा डोळा डोळा म्हणतात. असं हे आजूबाजूचं हे गुरांनी चारा खाल्लेला आहे म्हणून आपल्याला कमी दिसतंय आता, परंतु पुष्कळ असतात भाद्रपद महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. इथे मोठ्या प्रमाणामध्ये ही छोटी छोटी पुष्प फुलं, जसे कास पठार आहे सांगली साताऱ्याला, तसंच इथे पण उगवलं जातं वेगवेगळ्या प्रकारचं. परंतु आता काय झालेलं आहे, हे दुसरं गवत, ह्याला करडी बोलतात, ह्याला करडी बोलतात, करडी, करडी गवत. हे आता उगवल्या कारणाने ते खाली गेलेलं आहे, दिसत नाही आपल्याला.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो.
हा बोर, बोर बोललं जातं, म्हणजे बोरू हा काय काय ह्याचं जे मूळ असतं ना हे फार कडक असतं आणि हा हे त्यांचं बीज असतं. ह्याला आमच्या इकडे कोकणात इथे बोर बोर बोलतात. हे अतिशय सुंदर चांगलं गवत असतं, गुरं फार प्रेमाने खातात. आता गुरांची संख्या कमी झाली, आम्ही गोमातेला विसरलो, म्हणून आता हे सगळं वाढलंय. बघा किती प्रचंड प्रमाणामध्ये गवत आहे. चला आता आपण रावणाच्या कातळावरती येतो. आता आपण जगातली अशी उत्कृष्ट की ज्याची तुलनाच कुठे करता येणार नाही असं एक शिल्प बघणार आहोत आता आपण. देवाच्या गोठण्यातली शान आहे ती, ही भारतातली पण शान आहे, महाराष्ट्रातली पण शान आहे. महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने आणि युनेस्कोने आता त्याची मोठ्या प्रमाणात दखल घेतलेली आहे. आज मी त्याची थोडी माहिती सांगणार आहे आपल्याला. याच्या अगोदर बरेच व्हिडिओ झालेले असतील लोकांचे, पण तरीसुद्धा आज मी योग्य प्रमाणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि खरी खरी माहिती सांगणार आहे. हे बघा, हे आहे कातळ शिल्प. कसं शिल्प आहे बघा. हे दहा वर्षाचं, पंचवीस वर्षाचं, पन्नास वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी अशी घटना नाही. माझ्या अंदाजानुसार हे साडेचार ते पाच हजार वर्षापूर्वीचं आहे. कारण हे जे पूर्वी इथे काय म्हटलं जायचं, ह्याला रावणाचं कातळ बोललं जायचं. म्हणजे इथली जी आमची मंडळी असायची सगळी, ती त्याला रावणाचं कातळ, बरोबर होता शब्द रावणाचं कातळ, कारण त्यांना कळत होतं. परंतु ह्या चार हजार वर्षापूर्वी किंवा पाच हजार वर्षापूर्वी ज्यांनी हे संशोधन केलं ती लोक ग्रेट होती. They was a great, कारण तेव्हा त्यांना कळलं होतं. आता आपल्याला सॅटेलाइटवरून कळलं. घटना सांगतो, साधारण वीस वर्षापूर्वी सेंट्रल गव्हर्नमेंटचा आमच्या गावामध्ये पाण्याच्या विषयी एक सर्वेक्षण चालू होतं. त्या विभागातले एक अधिकारी आले होते, साऊथ इंडियन होते. त्यांना हिंदी पण चांगलं बोलता येत नव्हतं आणि मराठी तर अजिबातच येत बोलता येत नव्हतं. तत्कालीन उपसरपंच श्री विवेक नारकर त्यांना त्या टोकाला तिथे भेटले होते. अगदी आता हे दिस गवतामुळे दिसत नाही, पण ते टोक होते तिथे, ते भेटले होते. तर त्यावेळेला त्यांना त्यांच्या मशीनमध्ये कुठेतरी आवाज वेगळाच येत होता. पाण्याचा शोध घेत होते, आवाज वेगळा येत होता. म्हणून ते स्थानिक संध्याकाळी साधारण सहा साडेपाच सहाचा टायमिंग होता. ही मी वीस वर्षाच्या पंधरा ते वीस वर्षापूर्वीची कथा सांगतोय. आजही विवेक नारकर आहेत. तर ती त्यावेळेला त्यांना त्यांनी विचारलं की इथे असं काय काय आहे, तर त्यांनी वेगवेगळी ठिकाणं दाखवली. त्यांचं त्याच्यावर ते समाधान होत नव्हतं, नाही काहीतरी वेगळं आहे, कारण त्यांना सॅटेलाइटवरून सिग्नल मिळत होते. आणि मग नंतर म्हणलं ठीक आहे, आम्ही तुम्हाला एक दाखवतो, ठिकाण दाखवतो, एक रावणाचं कातळ म्हणून आमच्याकडे बोललं जातं. आणि त्याच वेळेला तो माणूस इथे आला आणि हे शोधून काढलं त्याने, हा रावणाचं कातळ, कारण इथूनच त्यांना ते सापडलं. आणि त्याने मग नंतर ह्याची सगळी नोंद केंद्र सरकारकडे, म्हणजे जे आता जसं महाराष्ट्र शासनाचं पण आमचं एक विभाग आहे, तसं केंद्र शासनाचं आहे, तिकडे त्याने कळवलं. आणि त्याच्यानंतर ती माहिती सगळी व्हॉट्सअपला त्यावेळेला आली होती. माहिती एक्सपो एक्सपोज केली त्यावेळेला त्यांनी, आणि तेव्हा कळलं. हे आता जे बाकीचे काही काही युट्यूबर्स किंवा आणखी कोण संशोधन आता मोठ्या प्रमाणात चालू आहे, ते नंतर त्याच्यावर झाला, तो बेस आहे. He was a base person. त्याच्यामुळे त्याचं महत्त्व जे आहे हे हे संशोधनाचं, हे त्या व्यक्तींना जातं, त्यांनी त्यावेळेला केलेलं आहे. आता आता करतात वेगवेगळे लोक येत आहेत, सांगतात की आम्ही केलं वगैरे वगैरे, प्रत्येकाची नावं आहेत. चांगली गोष्ट आहे, याच्यावर संशोधन झालं पाहिजे. त्यामुळे तर जागतिक ह्याच्यापर्यंत पोचलंय. आणि आमचं गाव देवाचं गोठणे आणि हे शिल्प जागतिक स्तरावरती पोचलं. इथे तुम्हाला दाखवतो. मग ते आणलेस का? क्लिअर दिसतोय का तुला? दिसतोय? ईस्ट, वेस्ट, साऊथ आणि नॉर्थ. ही आपली रेग्युलर नका ह्याची होकायंत्राची कंपाशी आहे. आता आपण त्या शिल्पावरती बघूया.
बघ कुठे दाखवले आहे, ह्याच्यावर ठेवल्यावर बघा दिशा पूर्ण बदलली आहे. हे बघा, हे साऊथ झालं आहे, जे नॉर्थ असायला हवं होतं ती साऊथ केलं आहे. हे बघा, आणि न-, न-, साऊथ, हे बघा, हे अतिशय वेगळं. ही साडेचार हजार पाच हजार वर्षापूर्वीच्या लोकांना कळलं होतं तेव्हा. म्हणजे ती लोकं किती हुशार होती आपल्यापेक्षा कितीतरी पटीने. आपण म्हणतो ना आता आपण विज्ञान युग आलं, आपण फार म-, चंद्रावरती पोचलो वगैरे वगैरे वगैरे, पण तसं काय नाही, हे आपल्यापेक्षा हजार पटीने हुशार होते. कारण आपले ऋषी मुनी तपस्वी योगी जे होते ते आजच्या शास्त्रज्ञांपेक्षा लाखो हजारो कोटीने हुशार होते. कारण आज जे ग्रहांचे रंग आहेत सगळे ते त्यावेळेला कि-, त्यांनीच ऋषीमुनींनी सांगितले होते, आणि आता आपलं विज्ञान जातं बघतंय असं. हे बघा, तसंच हे बघा, हे त्यावेळेच्या लोकांनी त्यावेळेला संशोधन करून त्यावेळेला दाखवलं होतं. म्हणून हे ह्याला रावणाचं, रावणाचं नाव का दिलं? रावण म्हणजे दुष्ट, दुष्ट माणसाजवळ कोण येणार नाही म्हणून रावण. हे जर लोकांना तेव्हा माहीत असतं, तेव्हाचा काळ अशिक्षित काळ होता, ते जर माहीत असतं तर कदाचित त्यांना कळलं असतं की ह्याच्यात काय, काही धनधान्य सो-, सोनं वगैरे आहे की काय, <coughs> असं करून ह्याने फोडलं पण असतं कदाचित लोकांनी, आणि हे डिस्ट्रॉय करून टाकलं असतं. आणि हे आज जो हा मोठा जो ठेवा आहे तो आज आपल्याला बघायला नाही मिळाला असता. बरं झालं त्यावेळेला रावणाचं नाव दिलं ते, कारण रावण म्हणजे दुष्ट, कोणी आजूबाजूला येणार नाही, त्यामुळे ह्याला नाव रावण दिलं. ह्याला रावणाचं कातळ म्हणतात. हे बघा आता इथे बघा, हे बघा आता तीनशे छत्तीस अडतीस पर्यंत हे बघा पूर्ण दिशा ही वेस्ट दाखवली आहे, ही ईस्ट उलटी झाली आता परत, ही साऊथ दाखवली, ही नॉर्थ दाखवली आहे. हे बघा आता बघा मागे, आता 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 बरोबर दाखवले आहे. हे बघा आता आपण क-, तीन चार फूट मागे आलो त्याच्या, आता दिशा बरोबर दाखवली आहे, बरोबर. हे बघा. आता इथे अजून तुम्हाला दाखवतो, ह्या रावणाच्या हातामध्ये हा चाबूक आहे, हा हा चाबूक आहे, हा हात आहे आणि ह्या हातामध्ये चाबूक दाखवलाय. हे बघ, ह्या पण काही हे आहेत, ह्याचा अजून उल-, उलगडा झालेला नाहीये काही गोष्टींचा. हे काही गोष्टी मारलेल्या त्यांनी, इथे पण कुठेतरी आहेत. हा हे बघ, हे बघ, हे पण असं आहे, पण ह्याचा अजून उलगडा झालेला नाही. हे चिन्ह केलेली आहेत जिओलॉजी डिपार्टमेंट जे आहे आता आणि महाराष्ट्र शासन याच्यावरती फार, अ, हे करत आहे, अभ्यास करून हे युनेस्कोमध्ये जाणारच आहे आता, त्यांची प्रक्रिया चालू आहे. आणि गावाचा सुद्धा त्या दृष्टीने विकास होईल आमच्या. आज आमचं गाव जगाच्या पटलावरती गेलं आहे ह्या रावणाच्या कातळामुळे.
हे अशी काही निशाणी आहेत. त्याचा अजून अभ्यास व्हायचा बाकी आहे. महाराष्ट्र शासन जागृत आहे ह्यासाठी आणि ते प्रयत्न करत आहेत. आमचे गावचे ग्रामस्थ सुद्धा चांगले आहेत, आपटे आपटे आहेत आमच्याकडे, ते पण खूप चांगले सहकार्य करतात. हा विभाग, हा परिसर चांगला डेव्हलप होण्यासाठी त्यांचा सुद्धा फार मोलाचं सहकार्य आणि सहकार्य करतायत असं. हे बघा, हे शेतातलं सगळं पाणी असतं, ह्याला व्हाळ बोलतात. आता पाऊस जवळजवळ जात आलेला आहे, म्हणजे गेले चार दिवसात तर पाऊस पडलाच नाहीये. आणि हे पाणी इथे डबके डबके पाण्याचे असतात, बेडकं त्यांचं राज्य असतं, त्याच्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत. हे बघा, ते त्यांचं अन्न आहे पाखरांचं त्यांचं. आता ते ताव मारतात त्याच्यावरती. आणि हे आता थोड्या दिवसांनी हे पाणी सुद्धा, हे कातळ आहे, कातळावरती पाणी राहत नाही, आता थोड्या दिवसांनी ते पण निघून जाईल. कवी म्हणतात ना की श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. आता श्रावण संपला, भाद्रपद संपला, माघ महिना सुरू आहे, आश्विन कार्तिक असं. आणि हे प्रचंड गवत की हे आता बियाणं होत आहे त्यांचं, अतिशय मऊ मऊ असं स्पर्श खूप चांगला जाणवतो यांचा. हे बघ बघा, हे नागमोडी वाट वा, वाट आहे आणि त्याच्यातून आपण जातो ह्या गवतातून. आणि आपण आता अशा एका ठिकाणी जाणार आहोत की जे आता हे कातळ आहे, हे डोंगरावरती हा भाग आहे, हे कातळ आहे पूर्णपणे. आणि ह्या कातळामध्ये इथे एक तलाव आहे पाण्याचं, त्याला सोगमाचा मान बोलतात. म्हणजे बऱ्याच जणांचं आहे ते, परंतु ती जागा तिथे असल्या कारणाने सोगमाचा मान म्हणतात. आणि ते आता मी तुम्हाला दाखवतो की बाराही महिने तिथे पाणी असतं, पाण्याचा साठा आहे. सुदैवाची गोष्ट आहे की ज्या वेळेला कडाक्याचं ऊन असतं, पाणी संपलेलं असतं पुढे पुढे मे महिन्यापर्यंत, परंतु तिथे पाण्याचे स्रोत मात्र आहेत. आता शासनाच्या वतीने प्रयत्न चालू आहेत, परंतु आमचे ग्रामस्थ ते जेव्हा मनावरती घेतील तर नक्कीच होईल, त्याचा नक्की फायदा होईल त्या गोष्टीचा आपल्याला. हा आपण आता अंतिम टप्प्यापर्यंत आलो. बघा, जे तुम्हाला मी म्हणत होतो की बाराही महिने पाणी असतं, आता पाऊस जात आलाय, पाणी कमी दिसतंय, परंतु या नदीच्या परिसरात म्हणजे हा जो तलाव आहे, हे नदीच म्हणतात इथे, ओहोळ आहे हा छोटासा, सोगमाचा मान म्हणतात किंवा सोगमाचा पर्या म्हणतात. तर फार खूप लांबून येतो हा आणि तुडुंब भरलेलं असतं पावसामध्ये, पण उन्हाळ्याच्या शेवट शेवटपर्यंत इथे पाणी असतं. गुरांना खूप चांगलं पाणी मिळतं प्यायला. श्वापद असतात किंवा रानात फिरणारी पाखरं, त्याच्यानंतर इतर प्राणी, त्यांना पाण्याचा काही समस्या येत नाही, त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात मध्ये पाणी मिळतं. हा तलाव पूर्ण भरलेला असतो आणि चराव पण असतो, हिरवागार चारा असतो. हा जो हिरवागार दिसतोय ना, हे कंटिन्यू असंच हिरवागार असतं. फक्त उन्हाळ्यामध्ये बाकीचा कातळाचा वरचा भाग जो चारा आहे तो सुकला जातो. आणि हे पाणी आता पुढे मी तुम्हाला दाखवतोय की तो बंधारा होता बांधलेला, तो बंधारा फुटून गेलाय पाच वर्षापूर्वी. तर आपण तिकडे जाऊया, दाखवतो तुम्हाला. मगाशी मी तुम्हाला सोगमाच्या मानातला आपट्याचं सोन्याचं म्हणजे पालखीवरती जे सोनं स्पर्धा असते धावत धावत धावत, ते जे सोनं घातलं जातं तर ह्या आपट्याचं घातलं जातं. हा जो समोर दिसतोय आपट्याचं झाड, हे बघ, हे हा आपटा आहे, हा मानाचा आपटा आहे सोगमवाडीच्या जागेमध्ये. आणि ह्या आपट्याची आतमध्ये येतो, आतमध्ये साईडला आता ह्या दुसरं दुसऱ्या झाडांनी, जंगली झाडांनी त्याच्यावरती आक्रमण केलंय, त्याच्यामुळे एकच फांदी तुम्हाला बाहेर दिसते, मला बाहेर दिसते. तर त्याची पूजा केली जाते आणि इथून हे असं ओढून ओढून स्पर्धक अगदी पळत असतात, जीव तोडून जातात आणि देवा देवावरती सोन्याचं पान वाहतात. हसानी चिकनाचं झाड बोलतात आम्ही याला. ही फळं चांगली असतात, गोड असतात अगदी, फार छान असतात, गोड असतात अगदी. आता अजून पिकली नाही, तयार झाली नाही आहेत, अतिशय गोड असतात. म्हणजे ही फळं कांडेचोर जो प्राणी आहे ना, कांडेचोर आमच्या कोकणामध्ये फेमस आहे कांडेचोर, आणि पक्षी फार आवडीने खातात, अतिशय अतिशय गोड असतात, औषधी सुद्धा आहेत, दुर्मिळ झाल्यात आता, आताच्या पिढीला कळणार सुद्धा नाही ती खात होती की नाही ते. बरं, दुसरी गोष्ट, याचा आणखी एक फायदा होता. आम्ही पूर्वी लहानपणी फुकणोळी वाजवायचो, म्हणजे काडीचा एक होल केला जायचा कोंडे बेटा बेटाच्या ह्याला आणि आतमध्ये घुसवला जायचा आणि गोळीसारखा बंदुकीसारखा आवाज यायचा त्याचा, फाटकन असा, जशी तिरफळा टाकली मारली जायची तसं ह्याचं पण. मी त्यावेळी त्यावेळेच्या जमान्यामध्ये म्हणजे आजपासून जवळजवळ चाळीस वर्षापूर्वीची घटना बघा, चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी, चा चाळीस वर्षापूर्वी, चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी त्यावेळेला हा खेळ खेळला जायचा. अतिशय चांगला खेळ होता तो, आताच्या मुलांना तो कळणार सुद्धा नाही. हां, पण त्यावेळेला आम्ही खेळायचो याचं, हां, गजाने मारायचो, अतिशय नेम धरून मारला जायचं, गोळी जशी असते तशी तो उडून जायचा आणि ते धूर यायचा ह्याच्यातून, धूर आगीचा, आणि तो एखाद्याला लागला ना तर भयंकर चुरचूर उठायचं, असं होत.
केलं चालू. हे बघा, मानातला अजून एक चमत्कार. उन्हाळ पाऊस इथे पाणी असतं. मी तुम्हाला मगाशी म्हणालो ना, ह्या मानामध्ये कातळामध्ये झरे पाण्याचे. उन्हाळ पाऊस इथे हा झरा आहे, हा तुडुंब भरलेला असतो. उन्हाळ्यात जरी आला थोडीशी उंची कमी होईल, एक दोन फूट, पण पाणी भरपूर चांगलं असतं. प्राण्यांना, मुक्या प्राण्यांना पाणी मिळ प्यायला मिळतं. हे बघा, हे असे खड्डे त्यावेळेला पूर्वजांनी मारून ठेवलेले आहेत. हे प्राण्यांची सोय केलेली आहे. माणसाची सोय तर पाण्याची आहे, पाणी वाहत वाहत जात आहे, पण ही मुक्या प्राण्यांसाठी केलेलं आहे. जेव्हा पाण्याचा तुटवडा होतो त्यावेळेला हा एक असा प्रचंड खड्डा आहे की जिथं पाणी संपत नाही आहे, थोडंसं कमी होईल. हे बघा, हे किती मासे आहेत बघा, हे पाण्यातले जीव असेच असतात कायमस्वरूपी. आता महाराष्ट्र शासनाचा एक चांगला उपक्रम आहे, पाणी अडवा पाणी जिरवा, छोटे छोटे बंधारे. तसाच हा बंधारा आमच्या गावात सुद्धा आहे. बघा त्याची काय दशा अवस्था आहे, फुटून गेलाय पुरा. या दाखवतो. तात्कालीन कॉन्ट्रॅक्टरनी केलेली ही कामं काय पद्धतीचं काम आहे, कसं पाण्याच्या प्रवाहामध्ये कसा टिकला असता हा हा बंधारा. बघा काय त्याच्या भेगा किती गेल्यात, काय गेल्यात. जवळजवळ तीन वर्ष झाल्यात असाच पडून आहे. त्याच्या अगोदर पाच वर्षापूर्वी तुटलेला होता, आज या भग्न अवस्थेमध्ये आहे. ही परिस्थिती अशी आहे, शासन दरबारी सुद्धा कोणतीही दखल घेतली नाही, घेतली जात नाहीये. माझी आजही जो हा ब्लॉग कोण पाहत असतील, महाराष्ट्र शासनाचे अधिकारी असतील, विभागाचे संबंधित अधिकारी असतील, कर्मचारी असतील किंवा मंत्री महोदय असतील किंवा ग्रामपंचायती सदस्य असतील, सरपंच असतील, माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. जनतेच्या पैशातून, घामातून टॅक्स जो गोळा केला जातो त्याच्यानंतर ह्या अशा गोष्टी शासन बांधतं, जनतेसाठीच बांधतं. आणि आज ही स्थिती काय आहे बघा, कुठे पाणी तुंबणार आहे आणि कुठे पाणी राहणार आहे. आज किती किती पाणी, किती इंच पाणी आहे याच्यामध्ये. साफ बंधारा फुटून गेलेला हा एक, आता दुसरा परत दाखवतो. आज कित्येक वर्ष झालेली आहेत ह्याला फुटून. काय बघा ना तुम्ही जरा, तुमच्या मनाला पण जरा प्रश्न विचारा जे संबंधित आहेत त्यांना. पहा कशी फुटून गेल्यात, किती सिमेंट होतं आणि काय घातलं होतं, फक्त दगड दिसत आहेत, सगळे दगड वाहून गेले. आज पाणी, जो उद्देश होता पाणी अडवा आणि पाणी जिरवा, पाणी कुठे जिरतंय, सब फुटून गेलंय सगळं. हे बघा काय आता ना थोड्या दिवसांनी ह्या भिंती सब पडून जातील.
आज आपण पाच ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे जातो, चौथी अर्थव्यवस्था जगातल्या तिसऱ्यावरती आपण उडी मारणार आहोत. आपला महाराष्ट्र सुद्धा काही कमी नाही आहे. आपलं महाराष्ट्र शासन फार चांगल्या माणसाच्या हातात आहे. केंद्र सरकार मोदींसारख्या दैदिप्यमान आणि कर्तृत्ववान पुरुषाच्या हातात देशाची धुरा आहे. आमची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला, फडणवीस साहेबांना, म्हणजे आताचे जे आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा, शासन प्रशासनाला, की आमच्या कोकणात हे हे एक उदाहरण, अशी बरीच उदाहरणं आहेत. आमचे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत संबंधित खात्याची लोकं सगळी, ही काय परिस्थिती आहे आमची, आणि ह्या परिस्थितीत कुठेतरी चांगलं झालं पाहिजे, कुठेतरी ह्याचा विचार झाला पाहिजे. ज्या काय त्रुटी असतील किंवा शासकीय लेवलवरती ज्या काय तंटे बखोडे असतील किंवा केसेस असतील, काही असतील, मला माहीत नाही त्याच्या जास्त त्याबद्दल, ते संबंधित शास खात्यालाच माहीत असेल, परंतु त्या सर्व गोष्टीचा सारासार विचार करून हे पुन्हा बांधलं गेलं पाहिजे. तरच तरच सांगतो तुम्हाला, आमच्या गावात पाणी खालपर्यंतची जी वाडी आहेत, अजून सोडियेवाडी आहे, राऊतवाडी आहे, खूप लांब आहे इथून, त्याचा फायदा सुद्धा इथे होतो. ह्या पाण्याचा, ह्या धरणाचा फायदा त्यांना सुद्धा होतो, कारण हे पाणी हे कातळाच्या भेगा आहेत किंवा कातळा आहे, कातळामधून मुरतं आणि पाणी जिरवल्यामुळे खालच्या पाण्याची पातळी सुद्धा व्यवस्थित असते आणि पुढपर्यंत पाणी मिळतं. माझी खरोखर विनंती आहे शासनाला, दुर्लक्ष करू नका. नाही झालं पाहिजे. आज का काय दयनीय अवस्था आहे बघा. हे खास ह्या ह्याच्यामधून दाखवण्याचा काय प्रयत्न करतोय, सामाजिक गोष्ट कळावी सुद्धा लोकांना, म्हणून आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे आहे जांगळदेवाचं कातळ. आमचे बाणे मंडळी जे आहेत त्यांचं देवस्थान आहे. आमचे देऊळवाडीतली सगळी माणसं त्यांचं पण हे देवस्थान एकत्र आहे. देवाचं हे देवस्थान आहे, पूजा अर्चा होते. हे फार पूर्वीपासूनचं एक आम्रवृक्ष, आंब्याचं वृक्ष आहे तिथे बाजूला. ह्या झाडाखाली उन्हाळ्यामध्ये, आता तुम्ही पाहिलं असेल की ते जवळजवळ मोठी झाडं दिसत नाहीत, फक्त त्या टोकाला तिकडे आहेत. जेव्हा जनावरं उन्हाळ्यामध्ये गुरं चरतात, ऊन लागतं त्यांना, तर ही जागा अशी आहे छानपैकी की इथे गुरं बसतात. पूर्वी शेतामध्ये जेव्हा आमची लोकं, शेतकरी आम्ही जेव्हा शेतात काम करायचो, तर त्यावेळेला दुपारच्या वेळेला थोडं थोडा विसावा असावा, सावलीत बसावं म्हणून ह्या आंब्याच्या खाली ही ही जागा आहे बसायची. आणि आता जरासं गवत वगैरे आहे म्हणून तुम्हाला असं वाटतंय, पण उन्हाळ्यामध्ये फार छान दिसतं इथे, कारण का चकाचक झालेलं असतं, साफ झालेलं असतं असं. आता ह्याचं काम होईलच, थोडं मोडकळीला आलेलं आहे ते. आता यावर्षी पाऊस भरपूर झाला, वादळ पाऊस, त्याच्यामुळे जरा ते कौलं वगैरे उडालेत. परंतु आमचे देऊळवाडीतले लोक सार्वजनिक काम करण्यात फार चांगली आहेत, एकमेकाच्या हातात हात देऊन कामं करतात आणि ते होऊन जाईल त्याच्यामध्ये असं आहे. आता तुम्हाला पुढे मी चिरेखन दाखवतो. चिरेखन म्हणजे चिरेखन हा एक कोकणातला अतिशय चांगला भाग आहे की तो कसा कसा असतो, चिरेखन कशाला म्हणतात आणि ती चिरेखनचा फायदा काय असं. या आता आपण कोकणातले चिरेखन, चिरेखन हा प्रकार काय आहे तो तुम्हाला मी जरा समजावून सांगतो. या चिरेखन म्हणजे घराला जे चिरे वापरतात भिंतीला, ते अशा जागेतून काढतात. हा जांभा दगड असतो. आता खरं म्हणाल तर हे माती जाऊन जाऊन हे झालेलं आहे, वरती आलेलं आहे. आमच्या लहानपणी जर आम्ही विचार केला चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी तर अजून चार पाच फूट खाली होती. आंघोळ करायला मजा यायची, इथे तुफान हे असायचं, पाणी भरलेलं असायचं. एक सांगतो ह्याच्यामध्ये, मंदिर बांधण्यासाठी, भार्गवरामाचं मंदिर बांधण्यासाठी जे चिरे वापरले गेले तर मा माझा अंदाज आहे की इथूनच घेऊन गेलेले आहेत, कारण इथे मोठे मोठे चिरे इथूनच काढले गेले. कारण हे आता मातीमुळे ह्या भागावरती ॲक्च्युली फार खोल आहे खाली. ही माती आता जवळजवळ हे तीनशे वर्षापूर्वी खोदलेली आहे आणि आता माती जाऊन जाऊन ती एवढं इथपर्यंत आलेलं आहे. तरी सुद्धा पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असतं. चिरे खाण्याच्या बोललं इथून चिरे काढले जातात, ते चिरे म्हणजे घरासाठी आणि इमारतींसाठी वापरले जातात, यांना म्हणतात चिरेखण. पण अंतिम टप्प्यात येतोय हा ह्या ब्लॉगच्या, की हे शेवटचं म्हणजे इथलं आता आपण हे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, निरीक्षण करा, होल दिसतोय मोठा, इकडून पण. ह्याला चांदबीळ बोलतात. चांद, चांद म्हणजे काय, चंद्रासारखा पूर्वी आकार होता, ह्याला चांदबीळ चांदबीळ बोलतात. आता वटवृक्षाने त्याच्यावरती साम्राज्य केलेलं आहे. पूर्वी त्याच्यातून असं एक दंतकथा आहे की इथून छत्रपती शिवरायांचे घोडे, एक घोडीपोई म्हणून एक भाग आहे आमच्याकडे, तिथे जाय जात होते, परंतु त्याला ऐतिहासिक पुरावा नाहीये. एक दंतकथा आहे, आपण त्या दृष्टीने बघू. परंतु खोल आहे, भुयार आहे, शोधण्याचा कोणी प्रयत्न केला नाही, संशोधन होऊ शकतं याच्यावरती. एकदा जर धाडसी युवक किंवा अजून कुठल्या संस्थेने जर प्रयोग केला, प्रयत्न केला तर त्याच्यावरती संशोधनाला जागा आहे. आता ही थोडी झाडं वगैरे वाढलेली आहेत आणि हा होल जो हा जो भुयार आहे हे त्या मार्गाने गेलेला आहे, पाठीमागून आहे तिकडून असा. तर पूर्वी दिसायचं, आता ही झाडं आहेत त्याच्यामुळे ही आता ही बघा, ही अमृता म्हणजे अम ही गुळवेल, ही बघा कशी झाडं आहेत, कशी औषधी वनस्पती पण आहेत बघा इकडे. ही गुळवेल बोलतो, गुळवेल अमृता म्हणजे गावच्या भाषेमध्ये त्याला गरुडवेल बोलतात. हा जो आहे हा वावडिंगाचं झाड आहे, वावडिंग, वावडिंग जे अतिशय लहान मुलांसाठी फार टॉनिक आहे ते लहान मुलांचं, त्याचं झाड आहे ते. आणि ही भारंग, ही बघ इथे किती औषधाची झाड आहेत. ही भारंग मूळ, हे भारंगाचं झाड आहे, हे खाली मूळ आहे भारंगाचं, हे भारंगाचं झाड मजबूत आहे. करवंद आहे, ती तोरणाचं झाड आहे. आता हे सगळ्या छोट्या छोट्या जंगली झाडांनी हे व्यापलेलं आहे. ही बांधलेली वडी म्हटलं, कारण शेतकरी शेतातून माल आणायचे, थकलेले असायचे, फार फार लांबून यायचं, तर इथे वस जागा बनवलेल्या होत्या, म्हणजे हे चिऱ्याचं बनवलेलं आहे, त्याच्यावरती ठेवायचे, बसायचे विश्रांतीला. हा वटवृक्ष आता वृद्ध झालेला आहे, म्हातारा झाला आहे, बऱ्याचशा फांद्या आता काळानुरूप ते विसर्जनासाठी आलेला आहे तो, परंतु तरीसुद्धा अजून टेकू देऊन आहे, अजून आहे, आपलं अस्तित्व ठेवून आहे. आता वेगवेगळी जंगली झाडं झाडांनी पण त्याला वेढलेलं आहे. पूर्वी फार चांगला होता तो, डेरेदार होता. आता हे जे चिरे दिसत आहेत हे पूर्वीचं बांधकाम आहे सगळं हे, आणि त्याच्यामुळे कसं होतं की लोकांना एक आनंद होता बसताना, फिरताना, किंवा संध्याकाळ झाली तर जाऊया बसूया आता बसूया. आता हे एका झाडाची मी तुम्हाला ओळख करून देतो. हे आहे शतावरी, ही शतावरी बोलतात त्याला, महिलांसाठी फार उपयोगाची ही शतावरी बोलतात. शतावरी, ही शतावरी हे केस, हिला सीतेचे केस सुद्धा म्हणतात, परंतु ह्याच्या मुळांचा फार उपयोग असतो शतावरीचा. आणि ती मुळं ही औषधी असतात, स्त्रियांसाठी तर अतिशय उपयुक्त, पुरुषांसाठी सुद्धा. त्याबरोबर हे पण मगाशी तुम्हाला दाखवलं होतं भारंग, भारंग भारंगीचं झाड बोलतात याला. ह्या झाडाबद्दल काय बोलावं, हा असा वटवृक्षाच्या छायेखाली ही सगळी झाडं आहेत.
जे वरती दिसतंय तुम्हाला हे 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 झाड, हे तिरफळाचं झाड. मच्छीच्या सांबार सारामध्ये ते टाकलं जातं, त्याची फ-, फळं येतात, अतिशय सुगंधी असतं ते, औषधी तर आहेच, मसाल्याच्या पदार्थामध्ये येतं, अतिशय चांगलं. त्यालाच लागून तिथे शतावरी सुद्धा आहे. निसर्गा निसर्गाने कोकणासाठी फार देणगी दिलेली आहे.